लोकसभा निकालाआधी एक्झिट पोलमधून देशात पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याची शक्यता आहे. तर याचाच सकारात्मक परिणाम भारतीय शेअर बाजारावर दिसतोय. शेअर बाजार सुरू होताच सेन्सेक्समध्ये तब्बल बावीसशे अंकांची उसळी आहे आणि निफ्टी थेट तेवीस हजार तीनशे सदतीस अंकांपर्यंत वधारली आहे. लोकसभा निकालापूर्वी निवडणूक आयोग आज दुपारी पत्रकार परिषद घेणार आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या सात टप्प्यांमधील मतदानानंतर उद्या चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. त्याआधी निवडणूक आयोग आज दुपारी साडेबारा वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. एक्झिट पोलच्या अंदाजांवर आता ठाकरेंच्या पक्षाकडून जोरदार टीका करण्यात आली. एक्झिट पोल म्हणजे गुवाहाटीत कापलेल्या रेड्यांसारखा आहे आणि त्यामुळे खरा निकाल बदलणार नाही अशी टीका ठाकरे गटाच्या मुखपत्रातून करण्यात आली आहे. चार जूनला मतमोजणी होईल आणि हुकुमशाहीचा अंधकार दूर होईल असाही टोला लगावण्यात आलाय. एक्झिट पोलवरून संजय राऊतांनी केलेल्या टीकेला भाजपा आमदार राम कदम यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तुमचं भाकीत खोटं ठरेल तर राजकीय संन्यास घेणार का, लोकांची वसुली परत करणार की मोदींपुढे लोटांगण घालणार असा खोचक सवाल कदमांनी केलाय. तर हिंमत असेल तर कॅलेंडर बघा, चार जून म्हणजे हिंदू साम्राज्य दिवस असल्याचं राम कदम यांनी म्हटलंय. भाजपाला एक्झिट पोलपेक्षा मोठं यश मिळेल असा दावा भाजप नेते प्रवीण दरेकरांनी केलाय आणि ठाकरे दोन अंकी आकडाही पार करू शकणार नाहीत असं म्हणत प्रवीण दरेकरांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. शिर्डीमध्ये खासदार सुजय विखे यांच्या विजयाचे बॅनर झळकतायत. फिक्स खासदार असा उल्लेख करत विखेंच्या समर्थकांकडून बॅनरबाजी करण्यात आली आणि त्यामुळे निकालाआधी शिर्डीमध्ये बॅनरबाजी केली जाते. भाजपच्या सगळ्या राष्ट्रीय प्रवक्त्यांची आज दिल्लीमधील भाजपच्या मुख्य कार्यालयात बैठक होणार आहे. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे सगळ्या प्रवक्त्यांचा क्लास घेणार आहेत. यावेळी सगळ्या प्रवक्त्यांना मार्गदर्शक सूचना देखील करण्यात येणार आहेत. देशात सध्या उष्णतेची लाट असून गेल्या काही दिवसांमध्ये आगीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली आहे. तर याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी महत्त्वाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत रुग्णालय आणि सार्वजनिक ठिकाणी आग आणि विद्युत सुरक्षा तपासणी मोहीम नियमित राबवण्याचे आदेश दिले. राज्यामधील अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये उद्या सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. अठ्ठेचाळीस मतदारसंघातील मतमोजणी केंद्रावर एकूण चौदा हजार पाचशे सात अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त सगळ्या मतदान केंद्रांवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. मतमोजणीच्या कामासाठी दोन हजार पाचशे कर्मचारी तैनात आहेत. त्यामध्ये पाचशे पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे आणि सीआरपीएफ आणि एसआरपीएफचे जवान जिल्ह्यात बंदोबस्तासाठी असणार आहेत.
लोकसभा निवडणुकीअंतर्गत पुणे जिल्ह्यामधील सगळ्या चार लोकसभा मतदारसंघासाठी मतमोजणी पार पडणार आहे आणि या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. मतमोजणी कक्षातील सगळ्या कामकाजाचं सीसीटीव्हीद्वारे संपूर्ण रेकॉर्डिंग करण्यात येणार आहे. वर्ध्यामध्ये मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यावेळेस वर्धा जिल्हा प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. टपाली मतमोजणीसाठी आणि नऊ आणि ई टी पी बी एस मतमोजणीसाठी पाच टेबल असणार आहेत, तर ई व्ही एम मशीनची प्रत्येक विधानसभा निहाय चौदा टेबलवर मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सुरक्षा व्यवस्थेची देखील पाहणी केली आहे. धुळ्यामध्ये मतमोजणी केंद्रावर मतमोजणी निरीक्षक एस मालती यांनी पाहणी केली असून यावेळेस त्यांनी तयारीचा आढावा घेतलाय. शहरातील न नगावबारी परिसरामधील शासकीय गोदामामध्ये मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी येते. अमरावती जिल्ह्यामध्ये.